अरे पाणी होत ना मंद.
सूरजला बोलायचं.
तू पकडतेस, तू पकडतेस, घे पकड ग.
हा? नाही.
गणपती बाप्पा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तरी सध्या आज संडे आहे आणि ॲक्च्युली आज आम्ही विचार केला की गणपतीची तयारी आजपासून चालू करूया. सो आता गणपती आता आम्हाला ॲक्च्युली घराला कलर करायचं आहे आणि अजून पण खूप काय काय काम आहे, तर हा ब्लॉग त्याच्याच रिलेटेड असणार आहे. सो अजून बघूया अजून पण काय काय करायचं आहे ते. तर माझ्यासोबत आता सध्या तरी माझ्या इथे हा लास्ट नंबर भाऊ आहे आणि हा मिडलवाला आहे. आणि हा सध्या तरी इथे गणपतीचे जे हे आहेत, ज्याच्यावर गणपती म्हणजे बसतो आमचा, म्हणजे ज्याच्यावर आम्ही मकर बनवतो, त्याला सध्या तरी काळा कलर करतोय आणि हा आता या भिंतीला कलर करायला जाणार आहे. तर बघूया आता पुढे काय काय होतंय ते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेलच काय काय होतंय ते. तर let's see, बघूया आता पुढे काय काय. आणि बघा माझ्या घराची हँड तशीच आहे.
कलर कुठला पडता मारू मम्मी? त्याच कर, त्याच कर, त्या.
ना,
घाण पडते कलर मारू.
तर let's see, बघूया आता काय काय करतोय.
असा हे कर, गोला कर त्याचा.
कलर थोडी करणार.
ही माझी मम्मी लाजते ती कॅमेराला. अरे पाणी होत ना मंद.
मम्मी हे झालंय.
वा, तू बॉटलीने पाणी होत.
तो पप्पाने दुसरं कोपरे टाकून टाकून.
हे मम्मी, हा एवढा कमी होतो
हा, घट्ट कर, पातळ नको करू.
खूप पाणी वाटलं मला वाटतं तू.
अरे तिथं माणसं येतील.
खूप पाणी वाटलं.
काय लोक येतील सगळ्याला उचलणार ते.
नाही का, अजून आतमध्ये आहे याच्या. हे मम्मी थांब,
कोणाला तरी बोलायचं ना, शूट करतेस तर कैवल्याला बोलायचा, नाही तर सूरजला बोलायचं.
तू पकडतेस, तू पकडतेस, घे पकड ग, पकड ग.
हा नाही
काय फक्त कॅमेराच पकडायचा.
नाही हो, मी नाही.
घे या काम तरी करी. हे बघ हातात ये बघ काय काय. तर काही आता ह्या कामाला खूप वेळ लागणार आहे, तर तेव्हापर्यंत तुम्ही आहे ना टाइम लॅप्स एन्जॉय करा. बघतो कुठे रे कॅमेरा लावतो.
तर काय तर फायनली एवढं तर करून झालं आहे सर्व आणि तेवढा आमचा कलर संपला आणि अजून तिथे कोपऱ्यात बाकी आणि इथे एवढं एवढं करायचं बाकी. सो बघूया मला किती टाईम लागतो तो. आणि हा इथे अजून पट्टा रंगवतो आणि हा बँकमध्ये घेतला. तर काय आता फायनली बहुतेक काम झालं आणि माझ्या सर्वीकडे हे झालं.
हा, आणि यांची पगार कधी होतील माहिती आहे? त्यांचा 28, 29ला होतो पगार.
तो बघ, ह्यो इथे उभा राहून एकदम असतो.
आणि यांचे पगार कधी होतात?
ही सध्या तरी हिच्यासोबत बोलते
12, 13, 14, 15 पर्यंत होते.
माझं पण सेम.
हा, हे घे घे, बोल बोल बोल. <laughs>
आणि आता पट्ट्यात रंगवून झालं. हा बोल.
बोल.
जीपेला हायचा मेसेज टाकून ठेवशील ना?
हा ठीक आहे, रिक्वेस्ट टाकतो 1000 रुपयाची, पाठव.
ऐकलं काय बोलला?
तर काय आता तुम्ही बघितलं असेल की माझे अण्णा आलेले. ॲक्च्युली ते वरचं इकडचं कपडा लावायचं होतं इकडचा, बट त्यांना आता ऑफिसला जायचं होतं त्याच्यामुळे ते निघून गेले. आणि आता मी सध्या तरी गणपतीच्या मकराला स्टार्ट करतोय. तर बघूया आता काय काय होतं ते पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. त्याच्या आधी बघितलं असेल तुम्ही घराला मी कलर केला, बस तेवढंच केलं अजूनपर्यंत. आणि आजची तारीख आहे 4 आणि गणपतीला अजून 3 दिवस उरलेत भाई. तर let's see, करूया आता लवकर स्टार्ट. मम्मी काय काय करू बोल ना.
हा, झाला आता हळद कुंकू आणि दिवा हे कर, दिवा असा ओवाळ. बोल, सुखाने या सुखाने.
नारळ फोडू ना हे दे.
बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा अख्खा निघाला का?
बाबा तसं निघते का बघा.
तर काय आत्ता ॲक्च्युली फायनली हे झालं आणि माझ्यासोबत फक्त माझे पप्पा आहेत हेल्पसाठी. काय काय हो, चला बघूया आता काय काय होतं ते आणि किती मकर बनवू शकतो. तर सध्या तरी पट्ट्या लावून मकर उभं करायचंय आणि अण्णांना उद्या हे पण लावायचंय. गाईज याला खूप वेळ लागणार आहे, तेव्हा पण तुम्ही आहे ना टाइम लॅप्स एन्जॉय करा, मी टाइम लॅप्स लावतो. तर गाईज फायनली हा एवढं काम झालं आता हे बनवून. आता फक्त उद्या फक्त पुढचा कपडा लावायचा, वरचा कपडा लावायचा हवाला आणि नंतरला डेकोरेशन स्टार्ट करायचं. तर बघूया आता परत कधीपर्यंत होतोय ते सर्व. तर हाच होता. तर ॲक्च्युली बघेन मग आता हा व्हिडिओ कधी पोस्ट होईल मला स्वतःला सुद्धा नाही माहिती. सो let's see, बघूया. तर कसं वाटलं तुम्हाला हे सांगा मला व्हिडिओमध्ये कमेंट करून. Bye bye.